भारतीय सैन्याचं सरहद्दीवर चोख प्रत्युत्तर, पाकिस्तानचे दोन सैनिक ठार आणि चौदा चौक्या उद्ध्वस्त. सरहद्दीवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर नियंत्रण रेषेलगत असलेल्या काश्मिरातल्या एकशे चौऱ्याहत्तर शाळा बंद ठेवण्याचे आदेश. पाकिस्तानी उच्चायोगात कार्यरत सोळा अन्य कर्मचारी भारताविरोधी हेरगिरीमध्ये सामील, निलंबित कर्मचाऱ्याचा दावा. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आजपासून तीन दिवसांच्या नेपाळच्या दौऱ्यावर. भारताच्या राष्ट्रपतींचा अठरा वर्षांनंतर नेपाळ दौरा. अमेरिकेतल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत जनमत चाचणीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रथमच घेतली हिलरी क्लिंटन यांच्यावर निसटती आघाडी. ऊसाच्या दराबाबत साखर कारखानदार आणि शेतकरी संघटना यांच्यात आज कोल्हापुरात बैठकीची तिसरी फेरी, तोडगा निघण्याचा चंद्रकांत पाटील यांना विश्वास. जालन्यात सीड हबच्या उभारणीमुळे चाळीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध होईल, पालकमंत्री बबनराव बबनराव लोणीकर यांना विश्वास. टाटा उद्योग समूहाच्या चेअरमन पदावरून सायरस मिस्त्री यांची उचलबांगडी पूर्ण विचारांती, रतन टाटा यांनी कर्मचाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात दिलं स्पष्टीकरण. जागतिक बाजारातल्या आर्थिक मंदीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजार आज सकाळी उघडताच दोनशे अठ्ठ्याऐंशी अंकांनी गडगडला. निफ्टीतही घसरण. स्टेट बँक ऑफ इंडियानं गृह कर्ज दरात कपात केल्यानं आता नऊ पूर्णांक एक दशांश टक्के दरानं मिळणार कर्ज. गेल्या सहा वर्षातला हा व्याजदराचा निच्चांक ठरणार. आज जागतिक औद्योगिक सुरक्षा दिनानिमित्त कामगार सुरक्षेसाठी जनजागृती करणाऱ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी बेळगावात मराठी भाषिक नागरिकांनी पाळला काळा दिवस. दिवाळीमध्ये मुंबईतलं प्रदूषण वाढलं, मात्र फटाक्यांच्या विक्रीत यंदा चाळीस टक्क्यांनी घट झाल्याचा अंदाज. विदर्भ महिला क्रिकेट संघाची कर्णधार मोना मेश्रामची भारतीय महिला क्रिकेट संघात निवड.
येत्या नऊ नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची झाली घोषणा. कर्णधारपदी विराट कोहली. संघात जलदगती गोलंदाज इशांत शर्माचं पुनरागमन, जायबंदी रोहित शर्माला वगळलं.